दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मित्रांनो जर तुम्हाला अपेक्षित यश मिळत नसेल खूप प्रयत्न करून यश मिळत नसेल तुमचं ध्येय साध्य झालं नसेल तुमची इच्छा मनोकामना पूर्ण झाली नसेल तर हा संदेश तुमच्यासाठी आहे हा संदेश अचानक तुमच्या समोर आला आहे म्हणजेच ही देवाची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे कारण या संदेशामध्ये तुमची यशाची गुरुकिल्ली आहे तत्पूर्वी तुम्हाला सर्वांना विनंती आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करायला विसरू नका आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा मित्रांनो काय अशी एखादी सिद्धी अस्तित्वात आहे का की जी दौलतीची छुपी नस दाखवेल अशा संपत्तीचे अनावरण करेल जिचा आपण विचार स्वप्नात देखील केलेला नव्हता अशी एखादी शक्ती आहे का की जिला आपण आरोग्य आनंद आणि आध्यात्मिक ज्ञान प्रदान करण्याकरिता आवाहन करू शकतो भारतीय संत आणि ऋषी सांगतात की अशी शक्ती अस्तित्वात आहे ज्यांनी अशा सत्य सिद्धांताच्या क्षमतेचे प्रदर्शन केले आहे जी जर तुम्ही संधी दिली तर तुमचा सुद्धा उपयोग पडेल जीवनातील तुमचे यश हे तुमची पात्रता आणि शिक्षणावर यशलबून तर मिळालेल्या संधी आणण्याच्या निश्चयात येणाऱ्या सुसंधी निर्माण केल्या जातात ते योगायोगाने येत नाही तुम्ही स्वत आत किंवा पूर्वी तुमच्या मार्गातील सर्व सुसंधी निर्माण केल्या आहेत जर तुम्ही त्या कमावल्या आहेत तर त्या तुमच्या पूर्ण फायद्यासाठी वापरायला हव्यात तुमच्या मार्गातील प्रत्येक अडथळ्यावर विजय प्राप्त करण्यासाठी जर तुम्ही प्राप्त बाह्य साधनांबरोबर तुमच्या स्वाभाविक सामर्थ्याचा उपयोग कराल तर त्या ईश्वर शक्ती अमर्याद शक्तीचा विकास कराल ज्या तुमच्या अंतरातील सामर्थ्यातून प्रवाहित होत आहेत तुमच्याकडे विचार शक्ती आणि इच्छा शक्ती आहे हे दैवी देणगीचा पुरेपूर उपयोग करा तुम्ही तुमच्या विचारांच्या सवयीच्या कलाप्रमाणे जर तुमची मनस्थिती सामान्य नकारात्मक असेल तर कदाचित येणारा सकारात्मक विचार यश प्राप्त करून घेण्यास पुरेसा नाही परंतु तुमची विचार पद्धती जर ठीक असेल तर पूर्ण अंधारातही तुम्ही तुमचे लक्ष प्राप्त करू शकाल तुमच्या स्वतःसाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात जेव्हा शेवटचे येईल तेव्हा तुमच्या कर्माचे उत्तर इतर दुसऱ्या कोणाला नाही तर तुम्हाला स्वतःला द्यावे लागेल ह्या जगात जेथे तुमचे कर्म पूर्व काळातील कार्य तुम्हाला ठेवले आहे तेथे तुमचे कार्य एकच व्यक्ती करू शकते ती म्हणजे स्वतः तुम्ही जर तुमचे कार्य इतर जणांना काही प्रमाणात उपयोगी पडेल तर त्यालाच यश मानले जाईल कोणत्याही समस्येचे सतत अवलोकन करू नका अधून मधून तिला उसंत द्या मग ती समस्या स्वतःच उलघडेल परंतु ह्या गोष्टीचे ध्यान ठेवा कि ती उसंगत इतकी मोठी नसावी की ज्यामुळे तुमचा विवेक नाहीसा होईल परंतु ह्या विश्रामामध्ये स्वतःच्या अंतर आत्म्यातील शांततेच्या गहनेत उतरण्याचा प्रयत्न करा तुम्ही तुमच्या आत्म्याबरोबर एकरूप होऊन कार्यसंबंधात योग्य चिंतन करू शकाल आणि जर तुम्ही तुमच्या कार्यात किंवा विचारात सैरभैर झाला असाल तर त्याची पुनर्रचना करू शकाल ही दैवी शक्ती प्रयत्नाने आणि सरावाने मिळवता येते सफल होण्यासाठी सकारात्मक चिंतना बरोबर आपली इच्छाशक्ती वापरली पाहिजे आणि सतत कार्यरत राहिले पाहिजे प्रत्येक बाह्य प्रकटीकरण हा सर्व कार्याचा स्रोत आहे या शक्तीचा प्रयोग न करण्यासाठी तुम्हाला शारीरिक आणि मानसिक रूपाने पूर्ण निष्क्रिय व्हायला लागेल तुम्ही जेव्हा हात हलवता तेव्हाही तुमच्या इच्छाशक्तीचा प्रयोग करीत असता ह्या शक्तीशिवाय जिवंत राहणे असंभव आहे आपली निवड योग्य आहे याची खात्री करा आणि अपयशास किंचितही थारा देऊ नका आपली पूर्ण इच्छा शक्ती केवळ एका वेळेस एकच गोष्ट तडीस नेण्यासाठी वापरा ती शक्ती अस्तव्यस्त विखरू नका किंवा एखादी गोष्ट अर्धवट टाकून नवीन चालू करू नका मन हे सर्व गोष्टींची जननी आहे म्हणून तुम्ही त्याला केवळ चांगल्या गोष्टी निर्माण करण्यासाठी वापरा व वा मार्गदर्शन करा जर क्रियात्मक इच्छा शक्तीद्वारे एखाद्या विचाराचा पाठ पुरवठा केला तर तो शेवटी साकार रूप धारण करतो जेव्हा तुम्ही तुमची इच्छा शक्ती सदैव रचनात्मक कार्यात वापरण्यास सक्षम होता तेव्हा तुम्ही तुमचा देवावर नियंत्रण मिळवू शकता मी आत्ताच इच्छाशक्तीला क्रियात्मक बनवण्याच्या तीन महत्वपूर्ण आणि त्यात यश मिळवण्याचा दृढ निश्चय करा दुसरं खात्री करून घ्या की जे काम घेतले आहे ते रचनात्मक आणि व्यवहारिक आहे मग अपयशाचा विचार सोडून द्या तिसरं उद्देशावर एकाग्र असा मग सर्व कौशल्य आणि संधीचा उपयोग पूर्ततेसाठी करा भय तुमची समाप्त करते हा इच्छा प्रबल पैकी एक आहे भयामुळे मज्जा मध्ये प्रवाहित होणारी प्राण शक्ती दबली जाते आणि अर्धांग अर्धांगवायू झाल्यासारखे निष्क्रिय होतात शरीराची शक्ती क्षीण होते जेव्हा चेतना ईश्वरावर एकाग्रह असेल तेव्हा भय राहणार नाही आणि प्रत्येक बाधेवर साहस आणि श्रद्धेने विजय प्राप्त होईल यशाचे रोपटे लावण्यास अपयशाचा हंगाम ही उत्तम वेळ आहे परिस्थितीचा सोटा तुम्हाला जखमी करेल परंतु तुम्ही आपली मान ताट ठेवा कितीही वेळ अपयश येऊ दे एकदा पुन्हा प्रयत्न करा तुम्ही आणखी लढू शकत नाही असे वाटत असताना देखील लढा तुम्हाला वाटत असेल कि तुम्ही सर्वोच्च प्रयत्न केले आहे तरी देखील यश मिळेपर्यंत लढा एक आपण हे स्पष्ट करूया अ आणि ब हे दोघे लढत होते बऱ्याच वेळानंतर अ स्वतःशी म्हणाला मी अधिक लढू शकणार नाही परंतु ब म्हणाला आणखी एक बुक्का आणि त्याने तो दिला व अ खाली पडला तुम्ही तसे पाहिजे, व्हायला एक शेवटचा बुक्का द्या जीवनातील सर्व समस्यांवर विजय मिळवण्यासाठी अजिंक्य इच्छा शक्तीचा प्रयोग करा अपयशानंतर केलेले नवीन प्रयत्न तुमचा खरा विकास करतात हे नेहमी लक्षात ठेवा